नमस्कार, अस्सलाम वालेकुम. मी Javed Patel, आयुर्वेदिक आरोग्य सल्लागार डॉक्टर भरत राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली गेली अनेक वर्ष या ठिकाणी काम करतो आहे आणि काम करत असताना एक सुखद अनुभव, सुखद समाधान घेण्याचं काम मी अनेक दिवसापासून करतो आहे की पीडित व्यक्ती असेल, पीडित कुटुंब असेल, त्यांना न्याय देण्याचं काम मी गेली अनेक वर्षे करतो आहे आणि देण्याचं मानस आहे. ह्या हा व्हिडिओ शेअर करण्याचा उद्देश एवढाच आहे की जे जे लोक हा माझा फेसबुकच्या माध्यमातून असेल, व्हॉट्सअप ग्रुप असेल किंवा पर्सनल व्हॉट्सअपवरती असेल, टेलिग्राम असेल, इन्स्टा असेल किंवा स्टेटसच्या माध्यमातून मा व्हिडिओ पाहत असेल, त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ मी शेअर करतो आहे की आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या परिजनामध्ये, आपल्या परिसरामध्ये असे अनेक कुटुंबे आहेत की ज्यांच्या की ते पीडित आहेत, त्यांना योग्य उपचार, योग्य निदान होत नाही, त्यासाठी ती दरबदर दरबदर भटकत आहेत, त्यांना समाधान मिळत नाही. अशा लोकांसाठी एक संजीवनी की अनेक मी हजार बाराशे लोकांना त्यांच्या घरामध्ये संजीवनी देण्याचं काम केले. आपल्या घरातसुद्धा, आपल्या परिजनामध्ये सुद्धा एक नवसंजीवनी देण्याचं काम, एक उद्दिष्ट जे की भरत राठोड सर सबंध भारतामध्ये फिरतायत की आरोग्य धनसंपदा की स माझा भारत हा सदृढ असला पाहिजे आणि त्याला पर्याय फक्त आयुर्वेदिक आहे. आणि आयुर्वेदिकमध्ये आपण पाहत असाल तर समर सक्सेस लाईफ ही आयुर्वेदिक आपण माझ्या प्रत्येक ह्याच्यामध्ये पाहिलेलं असाल, एक गुणवत्तापूर्ण एक आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट की ज्यामुळे अनेक कुटुंबामध्ये आम्ही आनंद देण्याचं काम केलं आहे. मानस आहे आपल्याही कुटुंबामध्ये आनंद देण्याचं काम मला या ठिकाणी करायचं आहे. गरज आहे तुमची. ज्या कुटुंबामध्ये जे पीडित आहेत किंबहुना ज्या लोकांना या बे या एकंदरीत बेरोजगारीचा प्रश्न भेडसावतो आहे अशा लोकांना रोजगार देण्याचं काम असेल, हे देण्याच्या उद्देशानं हा व्हिडिओ मी शेअर करतो आहे. जे लोक आपल्या कुटुंबामध्ये पीडित असतील त्यांनी त्यांच्या आजाराच्या सं अनुषंगानं माझ्याशी चर्चा करावी, त्यांचा आजाराच्या अनुषंगानं त्यांना योग्य मार्गदर्शन मी करीनच. शिवाय ज्यांना या कामामध्ये इंटरेस्ट असेल की ज्यांना इतरांना आनंद देऊन आपल्याला आनंद प्राप्त करायचा असेल, स्वार्थ आणि परमार्थाचा मेळ घालून पुढं जायचं असेल, असे लोकसुद्धा माझ्याशी संपर्क साधू शकतात. काम करायचं असेल किंबहुना आमचं प्रोडक्ट यूज करायचा नसेल तो नंतरचा भाग आहे. शंका कुशंका असतील तर तुम्ही थेट माझ्याशी संपर्क साधावा अशी माझी इच्छा आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून जबरदस्तीनं का होईना आपल्यासमोर येतो आहे, आपल्याशी संवाद साधतो आहे की आपण आयुर्वेदिक ॲक्सेप्ट करावं की गैरसमज बरेच आहेत की आयुर्वेदिक हा उशीर लागतो वगैरे, तर नाही आहे मित्रांनो. आम्हाला फक्त सात ते आठ दिवसाचा अवधी द्या. तुमच्या पीडिताला आम्ही न्याय देण्याचं काम या ठिकाणी करू. आणि असे अनेक विषय की जे एकदाच तुमच्यासमोर मांडू शकणार नाही, म्हणून माझं म्हणणं आहे, माझं सांगणं आहे, माझी विनंती आहे की आपण हेतुगुज संवाद साधावा, आपले जे प्रॉब्लेम असतील आमच्याशी शेअर करावे, आम्ही तुमच्याशी तुमचे जे प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर आपण जे फेसबुकवरती माझे मित्र आहेत, व्हॉट्सअपला आहेत, पर्सनल असतील, परिचित असतील, अपरिचित असतील, अशा सर्वांनी या व्हिडिओच्या अनुषंगानं माझा उद्दिष्ट आहे सदृ सदृढ भारत, त्याऐवजी माझा परिवार सदृढ व्हायला हवा हे मला प्रामुख्यानं वाटतं. म्हणून मला असं वाटलं की हा व्हिडिओ शेअर करावा की प्रत्येक कुटुंबामध्ये या ठिकाणी शुगर असेल, आर्थोपेडिक असेल, हाडांच्या आजाराने त्रस्त असतील, पॅरालिसिस आहे, असे अनेक आजाराने त्रस्त आहेत, त्यांना न्याय देण्याचं काम आम्ही गेली अनेक वर्षे करतोय, करण्याचा मानस आहे. मात्र तुम्ही लोक आम आमच्याशी संपर्क साधल्याशिवाय, संवाद साधल्याशिवाय तुम तुम्हाला आमचं आरोग्य जे आयुर्वेदिक प्रोडक्ट आहेत त्याचं नॉलेज किंवा म्हणून तुम्हाला माहिती या ठिकाणी मिळणार नाही. तर माझी विनंती राहणार आहे की आपण माझ्या या व्हिडिओला प्रतिक्रिया द्याव्यात, ज्यामुळं माझा हा उत्साह द्विगुणित होईल, वाढेल आणि जो माझा सोलापूर शहर जिल्हा परिसरामध्ये काम करतो ते बाहेरसुद्धा मला काम करण्याची ऊर्जा मिळेल. माझ्यासोबत डॉक्टर भरत राठोड सर आणि बापू चिंचकर सर हे खूप मोठ्या प्रमाणावर मला मार्गदर्शन करीत असतात. माझी इच्छा आहे माझा परिवार हा सदृढ असावा, माझा परिवार हा निरोगी असावा, म्हणून हा व्हिडिओ शेअर करतो आहे. अपेक्षा आहे तुम्ही या अनुषंगानं माझ्याशी संवाद साधाल, प्रतिक्रिया द्याल. थांबतो, लवकरच या ठिकाणी भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.